श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परी ऐसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले गुरु श्री गुरु कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारोनी. एक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी तयावरी संतोषिनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर पूजा केली विचित्र म्हणोनी आनंदे परियेसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सायदेव नामन करून माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सिदरू त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माये दिससी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा विश्वव्यापक तुची होसी ब्रह्म विष्णू व्योमकेशी धरिले स्वरूप तू मानवासी भक्तजन तारावया तव महिमा वर्णवयासी शक्ती कैची आम्हासी मागणे एक तुम्हासी कृपा करणे गुरु मूर्ती माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री अति द्यावी सदगती. ऐशी विनंती करोनी पुनरपी विनवी करुणा वचनी सेवा करीती द्वारी यवनी महाक्रूर असे तो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो तो बहुवसी याचे कारणे आम्हासी बोलवितसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमची म्हणून मरण कैसे आम्हासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती अभय देती तया प्रती विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणोनिया भय सांडोनी त्वा जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषिनी प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हा प्रती. जोवरी परतोनी तू ऐसी असो आम्ही भरवसी तू आलिया संतोषी जाऊ मग येथोनिया. निज भक्त आमुचा तोची होसी परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाडे संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधून निघे सायदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होत झाला. विन्मुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निशी श्री गुरु कृपा असे जय जयासी काय करील यवन दुष्ट.
गरुडाचिया पिलियासी सर्प कैसा डंसी तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूंची. एका एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्रीगुरुकृपा ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय गुरु स्मरण भय कैचे तया दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय. श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसी आपरी तो यवन ग्रही निघाला ब्रह्मे करुण दृढ निद्रा लागता जान शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जाग्रत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई छेदन करीतो अवेह पाही विप्र एकापणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. तू ते पाचारिले येथे कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देत तये वेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामी स सत्वर गंगातीरी जाय लवकर श्रीगुरूचे दर्शनासी. देखोनिया श्रीगुरुसी नमन करी भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांताद्यंत. संतोषिनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण दिशे जाऊ म्हणती स्नानतीर्थ यात्रेसी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरण विने देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धारा या सागरासी गंगा आली भूमीसी तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धारा.